आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट दिवस आहे आणि त्या जन्माष्टमीच्याही खूप खूप शुभेच्छा देतो मला वाटतं हे तिसरं चौथं वर्ष असेल चौथं आणि तुम्ही सर्वजण मला निमंत्रित करायचा आणि काही कारणास्तव मला येणं शक्य झालं नाही पण श्रीकृष्णाच्या त्यांच्या मनात काय असेल माहीत नाही मी आमदार झाल्यावरच आपल्याकडे या मोठ्या हो कार्यक्रमासाठी हरी निश्चितपणे मी सर्वप्रथम इस्कॉनच्या मुंबईच्या मंदिरामध्ये माझ्या मित्रासोबत गेलो होतो आणि त्याच्यानंतर गौर गोपालदास यांचं मोटिवेशनल जे स्पीच असतं म्हणजे एखाद्याला जर आपल्या जीवनामध्ये ताणतणाव आला किंवा एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल किंवा एखाद्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल त्यावेळेस निश्चितपणे गौरगोपाल दासांचं मी ते भाषण ऐकायचो जीवनामध्ये सर्वांच्याच चढ उतार असतात आणि अध्यात्माची जोड जर आपल्या जीवनाला लाभली तर निश्चितपणे आपलं जीवन हे सुखकर होत या ठिकाणी आपण खूप चांगला आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित करता तुमच्या या कार्यक्रमाला समजा ताटक कमी पडली असतील तर मी आता घोषित करतो तुम्हाला हजार ताट ही बाबासाहेब देशमुख या नात्याने देईन बरं इतरही तुम्हाला काही मदत लागली तर निश्चितपणे कधी लहान भाऊ समजून हात मारा हरिभाऊ या बाजूला की वडीलधारी मंडळी आहेत पुरुष मंडळी बऱ्याचशा कार्यक्रमांमधून मी पुरुष मंडळींना काही प्रश्न विचारतो तेच प्रश्न मी आज रिपीट करणार आहे कुणाला कुणा उत्तर द्यायचं किती अगोदर हात वरती करा खूप <laughs> सोपे प्रश्न आहे कोण हुशार तुम्हाला आपल्या कुटुंबामध्ये सगळ्यात कष्ट करणारा सदस्य कोण अजून कुणाला उत्तर द्यायचं असेल तर सांगा परत एकदा चान्स घ्या आई माझी माता भगिनी सर्वात पहिल्यांदा उठते घरामध्ये मुलांच्या शाळेसाठी लवकर तयारी करावी लागते तोपर्यंत त्यांचा तो मालक म्हणजे नवरा हात चहा पाणी जेवण आंघोळ या सगळ्या गोष्टी हातात लागतात पुरुषांना बरोबर आहे का कुणाला हातात लागत नसले तर हात वर करा कारण तुमच्या घरात मी इथं येते आणि मग सगळं करायचं ग्रामीण भागामध्ये आता दुग्ध व्यवसाय जास्त वाढलेला आहे दुधाचा त्या जनावरांच्या जाडलोटी पासून धारापासून वैरण टाकण्यापासून पाणी पाजवण्यापर्यंत सर्व कष्ट या माता भगिनी करतात चार वाजल्या संध्याकाळची वेळ झाली की परत ती चक्र फिरतात धारा मुलांना जेवण नवऱ्याला जेवण घालायचं आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी भांडी घासून वाळायला घालून मग सगळ्यात शेवटी झोपणारी आपली आई बहीण माता भगिनी असते बरोबर आहे का नाही कुणाला मी सांगितले ह्याचा जर पटलं नसेल तर त्याने वर करा पुरुषांना हे बघत याचा अर्थ सर्वांना सर्वांनाही पटलेला आहे आणि अजून कुणाला उत्तर द्यायचंय दुसरा एक प्रश्न आहे एक चार्स का तुम्ही हात वर केलाय हळू चोरून हात वर केला, केला सगळ्यात जास्त दुर्लक्षित सदस्य कोण हा अजून एक चान्स घ्या वडीलधारी मंडळी खुर्ची बसलेली हा वयस्कर माणूस अजून एक चान्स घ्या नाही तुम्ही नाही तुम्हाला नाही पुरुषांना दादा अजून एक चान्स घ्या तुम्ही हात वर केला होता ते आ मुलगा नाही आजी अरे मुलाचा तर लाल त्याच्या एवढा कुणाचाच होत नाही कारण मी मुलगा आहे आई आई म्हणण्यापेक्षा सर्वात जास्त दुर्लक्षित माझी माता भगिनी आहे इथं सर्व तुमच्या कुटुंबातल्याच माता भगिनी आहे त्या माता भगिनीला आईला बहिणीला बायकोला सुनाला आजीला दिवसात ना एक दोन मिनिट वेळ काढून विचारावं बाबा तुला काही दुखतय का तुला काही कमी जास्त कोण कोण विचारते खरं सांगा नवीन लग्न झालेली सोडून कशासाठी <laughs> जी मायमाऊली आपल्या कुटुंबामध्ये सगळ्यात जास्त कष्ट घेते त्या मायमाऊलींना सन्मानाची वागणूक देणं आपली नैतिक जबाबदारी ती तुम्ही पार, पार पाडाल तरच खरं या आध्यात्मिक कार्यक्रमाला आणि इस्कॉन सारख्या या चांगल्या मार्गामध्ये आपण असल्याचा तुम्हाला मान सन्मान अभिमान वाटला पाहिजे तुमच्या या सर्व टीमला माझ माझी विनंती आहे की या माता भगिनी जास्तीचे कष्ट घेतात यांच्या आरोग्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी या लागल्याने माझी आहे तुम्ही एखादं आरोग्याचं शिबिर भरवा तुमच्या माध्यमातून या, मा, या माता भगिनींच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी जे काही लागेल ते दे बाबासाहेब देशमुख खर्च करेल प्रत्येक पहिल्यांदा हिमोग्लोबिनची तपासणी करणं गरजेचं आहे ज्या माता भगिनींची वाढीवस्तीवर कष्ट घेणाऱ्या माता भगिनींमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं ज्यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे त्यांना लिस्ट काढून तीन महिन्याच्या रक्तवाढीच्या गोळ्या मोफत मध्ये दिल्या जातील आणि परत त्यांचं तीन महिन्यांनी तपासणी केली जाईल त्याचबरोबर महिलांमध्ये सणाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आरोग्य शिबीर कॅन्सरची तपासणी करण्यासाठी हवा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही फक्त मला हाक द्या पूर्ण खर्च हा बाबासाहेब देशमुख करेल निश्चितपणे मी वैद्यकीय क्षेत्राचा विद्यार्थी आहे माझ्या आजोबांनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना अख्खा आयुष्य खर्ची घातलं स्वतःच्या कुटुंबाकडे स्वतःच्या संसाराकडे लक्ष न देता माझ्या तालुक्यातला आणि मतदारसंघातला वाडी वस्तीवरचा गोरगरीब वंचित घटक त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी खर्ची घातलेला आहे मी वैद्यकीय क्षेत्राचा विद्यार्थी शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्र आरोग्य हे अन्न वस्त्र निवारा नंतरच्या दोन मूलभूत गरजा गरजा आहेत तर निश्चितपणे तुम्ही जेवढे भक्तभाविक या ठिकाणी येता तुमच्या आरोग्याची जबाबदारी बाबासाहेब देशमुख लोकप्रतिनिधी या नात्याने घेतोय आणि वाडी वस्तीवरच्या एखादा मुलगा किंवा मुलगी शिक्षणापासून वंचित राहत असेल आणि त्याचं जर कारण आर्थिक का असेल तर कधीही हाक मारा त्या मुलाची आणि मुलीची जबाबदारी घ्यायला मी तयार आहे फक्त फक्त रात्री अकरा वाजता फोन करून विचारायचं नाही बाबासाहेब आहे का तुम्ही उद्या सकाळच्याला कारण सका आता किती वाजय सांगा बर ज्याची श्रावणी ज्यांनी श्रावणी धरलेली आहे अशा व्यक्ती सोडून ज्यांनी सकाळपासून जेवण केलं नाही असं कोण आहे का हॉलमध्ये श्रावणी नाही एक माझ्यासारख्या तुम्ही आहे म्हणजे जेवण केलं नाही सकाळपासून तुम्ही कशामुळं वारायग हा हा बायकोला विचारा म्हणते बायकू कोण आहेत बाबा त्यांच्या हा म्हणजे त्या माझ्या भावावरती कुणी अन्याय केलाय कुठल्या माता भगिनीने अन्याय केलाय जेवाय दिल नाही म्हणते ते तुमचं टेक्निकल कारण आहे पण आज किती वाजले वाजता साडेनऊ सकाळपासून दोन ग्लासाच्या ज्यूस वरती बाबासाहेब देशमुख आहे त्याच्यासाठी रात्री अकरा साडे अकरा ला फोन करून विचार नका हाय ना उद्याच्याला दिवसभर वेळ असतो त्या पद्धतीने विचारा इतरही तुमची काही कामं असतील तर निश्चितपणे ती कामं करण्याची जबाबदारी माझी आहे माझ्यासारखेल्या या ठिकाणी बोलवलं मान सन्मान दिला एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये माझा सत्कार केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि विशेष करून पुरुष मंडळींनी सगळं ऐकून घेतलं आणि सगळं मान्य केलं बरोबर आहे का धन्यवाद